नमस्कार, मी डॉक्टर बंडोपाध्याय अनिर्बान, छातीरोग तज्ज्ञ, अ, Surabhi Hospital, Nashik. एनिवेज, छातीमध्ये पाणी जर का झालंय आणि आपल्याला वाटतंय तो ट्युबरक्युलॉसिस आहे, तर ट्युबरक्युलॉसिसची ट्रीटमेंट आम्ही देतो. ट्युबरक्युलॉसिसची ट्रीटमेंट घेतल्यानंतर प्लुरल इफ्युजन पूर्ण बरा होऊ शकतो. अनेक वेळा आम्ही बघतो की पेशंटला प्लुरल इफ्युजन झालंय, कोणीतरी टीबीची ट्रीटमेंट चालू करून दिली, पण पाणी काही कमी होत नाही. तेव्हा डायग्नोसिसची रिव्ह्यू करायला लागतो आणि अनेक वेळा अशा पेशंटला पल्मनरी एम्बॉलिझम, पल्मनरी इन्फार्क्ट असं डायग्नोसिस निघतं. तर पल्मनरी एम्बॉलिझम आणि पल्मनरी इन्फार्क्ट म्हणजे काय? शरीरात जे वेन्स असतात, जे रक्तवाहिनी असतात, त्याच्यामध्ये क्लॉट्स तयार होतात. त्याचे अनेक कारणं असतात आणि ते जे क्लॉट्स असतात ते फुफ्फुसांमध्ये येऊन, कारण फुफ्फुस is a big filter, फुफ्फुस एक खूप मोठी गाळणी आहे आणि त्याचे जे वेसल्स आहेत त्याच्यामध्ये जेव्हा हे क्लॉट्स अडकतात तर जिथे ती क्लॉट अडकते त्याच्या पुढच्या भागाला रक्तपुरवठा होत नाही आणि तिथं पल्मनरी इन्फार्क्ट होतो आणि त्या पल्मनरी इन्फार्क्टमुळे छातीमध्ये पाणी तयार होतो. अशा पेशंटला टीबीची ट्रीटमेंट देऊन काय फायदा? तेव्हा आपल्याला पल्मनरी एम्बॉलिझम, पल्मनरी इन्फार्क्टची ट्रीटमेंट द्यायला लागतो. खूप कॉमनली सध्या तरी आम्ही बघतोय की लेडीजमध्ये असं प्लुरल इफ्युजन जेव्हा तयार होतो, छातीमध्ये पाणी तयार होतो, खूप कमी वयाच्या लेडीजला पण, ज्यांना काही सवय नसतो, स्मोकिंग, ड्रिंक्स वगैरे काहीच नसतं, त्यांना जेव्हा आम्ही पाण्याची तपासणी करतो, चाचण्या करतो, त्याच्यामध्ये कॅन्सर निघतं. तर कॅन्सर पण छातीमध्ये पाणी तयार करून घेतो आणि आम्ही त्या बाबतीत पण विचार करून इलाज करत असतो. प्लुरल इफ्युजन, छातीमध्ये पाणी झाल्यानंतर त्याची सटीक निदान करून जर का ट्रीटमेंट केलं तर हा प्लुरल इफ्युजन पूर्णपणे बरा होतो आणि त्याच्यात काही घाबरण्यासारखा नाही. Thank you very much.